नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण लेखिका अनुराधा प्रभुदेसाई यांच्या वीरांना सलामी या पाठाच्या कृती अभ्यासणार आहोत. लेखिका दोन हजार चार साली पर्यटक म्हणून लेह लडाखला गेल्या होत्या. त्या पर्यटनात त्यांना सैनिकांचे खडतर जीवन व सर्वस्वाचे समर्पण करण्याची वृत्ती यांचे दर्शन घडले. लेखिका भारावून गेल्या. सैनिकांच्या त्यागाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक भाग म्हणून सैनिक व सामान्य नागरिक यांच्यात प्रेमाचा पूल बांधण्याची कल्पना त्यांच्या मनात आली. आपला तो सर्व अनुभव या पाठात त्यांनी मांडलेला आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पाहूया या पाठावरील पहिली कृती. <clears throat> कृती एक, दृकश्राव्य दालनातील कारगिल युद्धाच्या फिल्ममधील थरार म्हणजे एक, दुर्दम्य आशावाद, दोन, असामान्य कर्तृत्व, तीन, प्रखर राष्ट्रनिष्ठा, चार, अदम्य साहस. कृती दोन, कारगिल क्षेत्रातील विजयस्तंभासमोर लेखकांनी घेतलेल्या शपथेनुसार करावयाची कार्ये. एक, शिस्त, निष्ठा, समर्पण आणि त्याग या मूल्यांना यथोचित न्याय देणे. दोन, सैन्य दलातील वीरांचे भाट होऊन त्यांची कवने गाणे. तीन, पुढील पाच वर्षे नागरिकांना इथे आणून वीरांना सलामी देणे. आणि चार, पन्नाईप्रमाणे सर्वसमावेशक मातृत्व अंगीकारणे. तिसरी कृती आहे लेखिकेने सांगितलेल्या शहरी जीवनाची वैशिष्ट्ये. नंबर एक, आत्मकेंद्री आणि दोन, संकुचित. चौथी कृती, लेखिकांनी वर्णन केलेली भारतीय जवानांची वैशिष्ट्ये. पहिले वैशिष्ट्य आहे कमालीची आतिथ्यशीलता, दोन, उमदा प्रसन्न चेहरा, तीन, सतत कामात असणे आणि चार, कामकरी मुंग्यांसारखे झपाझप काम करणे. पुढचा प्रश्न आहे आ, चौकटीत उत्तरे लिहा. एक, तोलोलिंगच्या पायथ्याशी असलेले स्मारक, या स्मारकाचं नाव आहे ऑपरेशन विजय. दोन, भयाण पर्वतावर चढणारे, उत्तर आहे आमचे धैर्यधर सैनिक. तीन, मृत्यूलाच आव्हान देणारे वीस बावीस तेवीस वर्षाचे तेजस्वी तरुण. चार, कारगिल युद्धाच्या आठवणींना उजाळा देणारा, उत्तर आहे ड्रायव्हर स्टान्झिन. पाच, चोवीस जणांची लडाख भेट म्हणजे मिशन लडाख. पुढचा प्रश्न आहे कारणे लिहा. एक, थरथरत्या हातांनी आणि डबडबलेल्या डोळ्यांनी ऑपरेशन विजयच्या स्मारकाला सलाम केला, कारण ते स्मारक होते हुतात्मा झालेल्या बावीस तेवीस वर्षाच्या कोवळ्या तरुणांचे.
नंबर दोन, मिशन लडाखसाठी राखी पौर्णिमेचा मुहूर्त निवडला, कारण आपल्या रक्षण करल्या रक्षणकर्ता प्रत्यक्ष भेटून राखी बांधली, आशीर्वाद दिले तर आपली कृतज्ञता व्यक्त होईल असे लेखकांना वाटते. तीन, लष्कराबद्दल आत्मीयतेच्या अभिमानाच्या पोतडीत आमच्यावरील ऋणांचं एक एक गाठोडं जमा होत होतं, कारण लष्कर म्हटले की रुक्ष भावन भावनाहीन माणसे या कल्पनेच्या अगदी विरुद्ध असे त्यांचे वर्तन होते. अत्यंत प्रेमाने ते सर्वांचे आतिथ्य करत होते. चार, समाजात होत जाणाऱ्या बदलांबद्दल कर्नल राणा थोडे व्यथित होत होते, कारण समाजात वाढलेल्या उथळपणामुळे नवीन तरुणांमधून खरा सैनिक घडवणे जिकरीचे बनले होते. पुढचा प्रश्न आहे, पाठाच्या आधारे खालील वाक्यांचा अर्थ स्पष्ट करा. पहिला प्रश्न आहे, एवढासा भावनिक ओलावाही त्यांना उबदार वाटत होता. उत्तर आहे, आपली माणसे आपला गाव सोडून सैनिक हजारो मैल दूर वर्षानुवर्षे राहतात. आपली माणसे, नातेवाईक, मित्रमंडळी यांच्याशी वागताना मिळणारा भावनांचा गोड अनुभव त्यांना मिळत नाही. म्हणून लेखिका व त्यांच्या सोबती यांचा अल्प सहवास त्यांना सुखद वाटतो. दोन, सेवा परमो धर्म. लेखिका कारगिल द्रास येथून परतत असताना घडलेला हा प्रसंग आहे. रात्रीचे साडेदहा वाजले होते. मिट्ट काळोख पसरला होता. खलसेचा पूल कोसळला होता. मागे पुढे कुठेही जाण्याची सोय नव्हती. कर्नलला फोन लावला. विशेष म्हणजे ते फोनची वाटच पाहत होते. कर्नल लष्करी अधिकारी, कार्यव्यग्र, पण अशातही त्यांनी आठवण ठेवून लेखकांसहित सर्व चौतीस जणांची खाण्यापिण्याची व राहण्याची सोय केली. दुसऱ्या दिवशी सकाळी भेटण्याचे आश्वासन दिले. सेवावृत्ती असल्याशिवाय इतका प्रतिसाद मिळालाच नसता. तिसरा प्रश्न, गालावरती वाहणाऱ्या अश्रूंच्या माळा एका क्षणात हिरे जडित झाल्या. याचा अर्थ आहे उत्तर, लडाखचा दऱ्याखोऱ्यात मिट्ट काळोखी रात्र. पावसामुळे जमिनीवरून पाण्याचे ओहोळ वाहत होते. खलसेचा पूल कोसळला होता. काळजाचे पाणी पाणी करणारा हा प्रसंग. अशातच लेखकांनी कर्नल कर्नल राणा यांना फोन केला तेव्हा त्यांचा आशादायक, दिलासादायक स्वर लेखिकांच्या कानावर पडला. त्यांनी सर्व व्यवस्था आधीच केली होती. लेखकांचे मन भरून आले. त्यांच्या डोळ्यातून कृतज्ञतेचे, आनंदाचे अश्रू येऊ लागले. चौथा प्रश्न, लष्कर आणि नागरिक यामध्ये तुम्ही एक भावनिक सेतू बांधत आहात. या ओळीचा अर्थ आहे उत्तर, लष्कराबद्दल सर्व साधारण नागरिकात गैरसमज फार असतात. लष्करातील जीवन अत्यंत खडतर असते. तेथे सुखकारक काहीच नसते. संपूर्णपणे बंदिस्त जीवन असते. सतत घराघरा घरादारापासून दूर राहावे लागते. म्हणून बुद्धिमान तरुण लष्कराकडे वळत नाहीत.
मुली सैनिकांशी लग्न करण्यास राजी नसतात. एक प्रकारे लष्कर आणि सामान्य जनता यांच्यात फार मोठी दरी निर्माण झालेली आहे. ही दरी भरून काढण्याचे व दोन्ही बाजूंमध्ये संवाद सा निर्माण करण्याचे कार्य लेखिका त्यांच्या उपक्रमाद्वारे करीत होत्या. या ठिकाणी आपल्या या पाठावरील कृती संपलेल्या आहेत. धन्यवाद.